Hello, good morning सगळ्यांना. मॉर्निंगचे किती वाजले बापरे, सात वाजलेत. आणि आज व्हिडिओ करायचं रिझन म्हणजे मी आज चालले कोल्हापूरला. तुम्ही सारखं सारखं गावाला काही जाते, तर उद्या मी जाणार आहे सगळे देवाला, मम्मी त्यांच्याकडच्या, म्हणजे मम्मी ते आम्ही सगळे पप्पांनी गाडी केलेली आहे देवाला जायला. मग मिस्टरांना पण यायला सांगितलं होतं, पण त्यांना सुट्टी नाही भेटलेली, मग त्यांनी येणार नाही आहेत. मी आणि व्योम चालले चाललो आहे आज. मग फटाफटा सगळे कामं आवरून आज मी बाहेर पडणार. त्यांनी येणार नाही, त्यांनी आम्हाला गाडीला बसव बसवतील. आणि Pihu तर ऑलरेडी तिकडे गेलेली आहे सुट्टीला. चला मग मी आता पटापट सगळे काम आवरते आणि जाताना भेटू तुम्हाला थोड्या वेळामध्ये. बॅग पण माझी पॅक करून ठेवलेली आहे. आणि काल रात्रीच पॅक केलं, सकाळी लवकर उठून जायचं म्हणून, तरी पण सात वाजता उठलोय मी. मिस्टरांसाठी चपाती करून ठेवलं आहे इथे. काल चिकन केलं होतं, चिकन आहे राहिलेलं, मग चपाती चिकन त्यांचा आजचा दिवस होऊन जाईल. आम्ही रेडी झालो आहे तर चला बघ, चला पटकन. आज हनुमान जयंती, हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. कसं गुंडू हात जड स्वामी, हा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. चला आम्ही आता जातो बसला बसायला, सोडायला लागलं पटाकन, भरपूर ऊन पडायच्या आधी. इथे आम्हाला ह्यांनी बसमध्ये बसवायला आले होते, ते बसवले आम्हाला आणि बस जा हालायची वाट बघत होते. मग इथे आम्हाला बसवून त्यांनी गेले. मी आणि व्योम फक्त आलो होतो दोघंच, कारण Pihu तरी <clears throat> कोल्हापूरमध्येच आहे. मग गेले तिथून, काही मी पुढे जास्त काही व्हिडिओ केलो नाही. फायनली आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो आणि पप्पा अजून आलेले नव्हते, मग पप्पांचा वेट करत होतो आम्ही. तिथे पोहोचल्यावर डायरेक्ट शॉट घेतला आहे मी थोडा. मी आणि व्योम उतरलो होतो कावळा नाकाला, तिथे पप्पा आले लगेचच पाच मिनिटात. हा व्योम लगेच पप्पांकडे पळत पळत <laughs> गेला. त्याला घेतले मी, बॅग वगैरे ठेवली रिक्षामध्ये आणि व्योम पुढे बसून मी रिक्षा चालवणार असं काय बोलला नाही, पण पुढेच बसला होता, येईना झालता मागे. पुढे बघून बसून इकडे तिकडे इकडे तिकडे बघायचं चालू होतं. मग थोड्या वेळाने मी मागे घेतलं त्याला, कारण तो नीट धरून बसत नव्हता, खाली खाली उतरत होता सारखं, त्याच्यामुळे मागे घेतलं. मग फायनली आम्ही बावड्यामध्ये पोहोचलो. पोहोचल्यावर मम्मीचा कॉल आला होता की वडापाव घेऊन या म्हणून, तिथे वडापाव घ्यायला गेले पप्पा. आम्ही नाश्त्याला वडापाव घेऊन मग घरी गेलो. आम्ही आता घराजवळ आलेलो आहे फायनली आणि Pihuला माहिती नाही आम्ही यायला लागलो आहे. मम्मीला तरी कळालं यायला येते तो, पप्पा घ्यायला आले होते. आता जाऊन Pihuला सरप्राईज. बघूया तिची रिएक्शन. Pihu ताक लस्सी सगळं घेतलं इथे. पोचलो. अरे घरी जाऊन पी आता, असंच पिणार आहेस की तू? दे दे असंच. अरे तुझ्या व्योम आल्यावर व्योमला भेटायला श्री शौर्य. आता जाऊन पिहूच रिएक्शन बघूया आम्ही पिहूची. हे आलो welcome करा, पळत पळतच आलाय. अजून एक जण आला welcome करायला, welcome करायला. हाय बावड्याच्या जत्रेला. पिवडीला माहित नाही आम्ही येते. बघ ह्यो कुठे पळाला? ए कुठे आहे पिहू?
सरप्राईज.
आम्हाला तुकडा टाकणार मम्मी.
त्याला घे गोंड्याला.
अग नात
जरासं वर कर.
हा
जत्रेला आलेली आहे.
जत्रेला आलोय मी.
सगळ्या वरला.
पोळीचा वास. पिऊ कुठं I Pihu surprise झाला नाही, लपून बसला इथंच पिवडी. हा खाजी लाडो पडत
आता काय करायचं, सासू झाल्या न्यायला असं वाटायला लागलं तिला आता.
तुला काय यायला नको पाहिजे तुम्ही, तुला घेऊन जायला आलाय म्हणून रुसलस काय?
हा.
लपून बसला.
न- पण तुला पाठवणार नाही बाळ, मम्मी संग जायचं नाही. नाही जायचं.
मला वाटलं खुश होत्या पिऊ माझी. हम्म.
खुशीच आहे ती.
काय सांग काय सांग काय सांगितलं काय सांगितलं सांग काय सांगितलंय सांग सांग. केवढं नाटक करायलास ग तू? काळी महिना दिसायलास खरं. किंडू
अगं बाई ग, माझं लाडू.
पिऊला घेऊनच जायला आलोय मी, घेऊन जायला आलोय म्हणून लपून लपून बसायलास काय?
तू जाणार आहेस? नाही जाणार स्कूलला कोल्हापूरला.
ए चल बाई नाश्ता करायला घे. आज आज हनुमान जयंतीच्या पोळ्या करणार आहे मम्मी. दिसालो का मी क्लिअर? आता आम्ही वडापाव आणून नाश्ता केलेला आहे, आता दुपारी पोळ्या करणार. किती वाजलेत? टाइम काय झाला सांग पी? पियू आमची रुसून बसल्या, तिला वाटलं मी तिला न्यायला चालय म्हणून बोले ना माझ्या संग.
आज हनुमान जयंती आहे, त्यानिमित्त मम्मी पोळ्या करायला लागल्या. संध्याकाळी देवाला जाणार आणि आजपासून कालपासून जत्रा चालू झाली आहे हनुमान जयंतीची. आणि इकडे पियू बघा, हिला मिस्टर बीन बघायचं होतं, मिस्टर बीन बघायला लागली ही. व्योम पण बघायला. चला आणि संध्याकाळी भेटू. आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. आजचा म्हणजे आताचा ब्लॉग इथेच संपवते मी. संध्याकाळी साक्षी तेन पण येणार आहेत आणि संध्याकाळी आम्ही देवाला वगैरे जाणार, तेव्हा भेटू. आणि उद्या परत आम्ही दुसऱ्या देवाला जाणार आहोत. To be continue. Bye.